आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर येणाऱ्या समस्यांना धीरानं सामोरं जाऊन त्यातून बळ मिळवणाऱ्या श्रीमती स्नेहलता कोले या आदर्श माता आहेत. त्यांनी यशस्वीरित्या शासकीय सेवा व संसार करून मुलांचं चांगलं संगोपन व त्यांना संस्कारित केलं. त्या शैक्षणिक सेवेतून निवृत्त झाल्या आहेत, मात्र त्या सार्वजनिक जीवनात धडाडीनं कार्य करू शकतात. त्यांनी भावी आयुष्यात महिलांसाठी कार्य करावं अशी अपेक्षा माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांनी केली आहे. श्रीमती स्नेहलता कोले या शैक्षणिक सेवेतून निवृत्त झाल्या आहेत. त्यानिमित्त आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून रामचंद्र डांगे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील होते. अध्यक्षपदावरून बोलताना दादासाहेब पाटील म्हणाले की श्रीमती कोले यांनी सौ विमलादेवी खंडेराव माने कन्या माध्यमिक विद्यालयात एकनिष्ठपणे सेवा बजावली. अनेक लहान मुलांना त्यांनी घडवलं. सेवानिवृत्ती आयुष्यातील मोठा टप्पा आहे. त्यांनी यापुढेही समाजसेवेचं कार्य करावं. यावेळी शिवसेनेचे राजू आवळे यांचं भाषण झालं. सत्काराला उत्तर देताना श्रीमती स्नेहलता कोले म्हणाल्या, लहानपणी आईवडिलांनी दिलेल्या संस्कारामुळे मी माझ्या आयुष्यात यशस्वी झाले. संस्थेनं दिलेली संधी, आपुलकीची वागणूक, सहकार्यांनी केलेली मदत या बळावर मी यशस्वी सेवा करू शकले. मला सहकार्य केलेल्या सर्व सहकारी यांची मी ऋणी आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते तसेच सहकारी, पाहुणे, शेजारी आदींच्या हस्ते श्रीमती कोले यांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांचा सत्कार सुहास कोले यांनी केला. व्यासपीठावर किरण आलासे, अक्षय आलासे, संतोष शहा, राजू आवळे, तानाजी आलासे आदी उपस्थित होते. कार्यक्रमास बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. स्वागत व प्रास्ताविक व आभार सुहास कोले यांनी केले. सूत्रसंचालन गौरी चव्हाण यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
सर्वांच्यामुळं जे होते तेच होते. हे काम करत असताना मला आमच्या संस्थेचे माजी चेअरमन साहेब अर्जुन साहेब, ज्यांच्यामुळं आज मी उभे आहे असं अंजलीताई कुलकर्णी वहिनी, डॉक्टर DG Kulkarni sir, आत्ताचे चेअरमन साहेब पराडकर सर, शिक्षण प्रसारक मंडळ कुरुंदवाडनं, ह्यांचं उपकार कुठं फेडायचं म्हटलं तर कधीही मी फेडू शकणार नाही. कारण ज्या वेळेला मी मुख्याध्यापक होते त्यावेळेला कन्या शाळेमध्ये एक शिपाईचं पद निर्माण होणार होतं. एक वर्ष आधी मला समजलेलं. आमच्या घारवाडच्या आमच्या शाळेतल्या लिपिक भाग्यश्री कुलकर्णी यांनी मला सांगितलं की कसं बोलू तुम्हाला की तुम्ही शिपाई म्हणून काम करणार आहे, एक मुख्याध्यापकाने शिपाई होणं मला असं. मी म्हटलं वहिनी सरकारी पगार मिळणार आहे, माझं कुटुंब त्यावर उभा राहणार आहे, पद आणि पोट यापैकी पोटाला मी फुली मारलेली आहे, पदाला मी फुली मारलेली आहे आणि पोटाला मी प्राधान्य देते आणि घरचं काम करतोय तसं शाळेत जाऊन लोटझाड करायला मला लाज वाटायचं काय करणार आहे, एवढं तुझं मन मोठं आहे तर मी संस्थेशी बोलून घेतो. आणि त्या पद्धतीनं त्यांनी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी बोलणं केलं. पण अर्जुन साहेबांना आणि अंजुवहिनींना खूप वाईट वाटायला लागलं, कारण बालवाडी त्यावेळेला इतकी फार्मात होती की 250 मुलं बालवाडीत असायची आणि एक असं समीकरण होऊन गेलं होतं की कोलेबाई आणि ती शाळा.
म्हटलं की मुलं भरपूर यायची आणि मग हे कसं होणार? तर त्यांनी भाग्यश्री खूप समजून सांगितलं की असं वास्तव नाही आहे, कारण पडद्यामागचं जे चित्र आहे त्याचा तुम्ही अभ्यास करा. आणि ते मनावर घेऊन अर्जुन वाडकर साहेबांनी आणि अंजू वहिनींनी मला तिकडं नोकरी दिली.